वर्धेच्या महावीर उद्यानात कार्यरत असलेल्या महिला सुरक्षा रक्षकावर तेथेच काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकाने एकतर्फी प्रेमातून ॲसिड फेकले. या घटनेत महिला जखमी झाली असून तिला सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेतील आरोपी सुरक्षा रक्षकाला रामनगर पोलिसांनी अटक केली. अर्जुन चाफले वय बावन्न वर्ष असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. अर्जुन चाफले हा शहरातील महावीर बालोद्यानात सुरक्षा रक्षक म्हणून नोकरीवर होता. याच उद्यानात बेचाळीस वर्षीय पीडिताही नोकरीवर होती. एकतर्फी प्रेमातून मद्यधुंद असलेल्या अर्जुन चाफले याने उद्यानातच पीडितेच्या शरीरावर ॲसिड सदृश्य दाहक पदार्थ फेकून तिला जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र पीडितेने लगेच ओढणी समोर केल्याने सुदैवाने तिला मोठी इजा पोहोचली नाही. पीडितेच्या हातावर आणि पाठीवर दाहक पदार्थ फेकल्या गेल्याने तो भाग काही प्रमाणात भाजला. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोळंकी, उपविभागीय पोलीस अधिकारी पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळ गाठून पाहणी केली. सध्या महिलेची प्रकृती धोक्याबाहेर असून तिच्यावर सेवाग्राम रुग्णालयात उपचार सुरू आहे.
आज आपल्या Wardha जिल्ह्यामध्ये एक दुर्दैवी प्रकार घडला. एकतर्फी प्रेमामधून एका पन्नास वर्षाच्या गृहस्थाने एका बेचाळीस वर्षाच्या महिलेवरती आपलं टॉयलेट धुण्याचं जे ॲसिड असतं ते फेकल्याचा प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या स्त्रीला पाठमोऱ्या साईडला मानेवरती आणि पाठीवरती जखमा दिसून येत आहेत. चेहऱ्यावरती तसं काही विशेष असं आम्हाला अजून आढळून आलं नाही, पण पोलीस तिथे लगेच पोहोचले. वैद्यकीय मदत तिला तातडीनं उपलब्ध करून देण्यात आली. तसे आता सामान्य रुग्णालय आणि दुसऱ्या एका ठिकाणी आम्ही तिला ट्रीटमेंटसाठी पाठवण्यात आलेलं आहे. घटना गंभीर असली तरी त्याच्यामध्ये सुदैवाने मोठी अशी जखम दिसून आलेली नाही. आपण याच्यामध्ये सर्व शोध घेत आहोत. जो आरोपी आहे तो अटक झालेला आहे आणि इतर डिटेल्स आम्हाला जशा डॉक्टरांकडून मिळतील तशा आम्ही आपल्याला देऊ. धन्यवाद.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.